नमस्कार, तर शेतकऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची मोठी अपडेट, ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी समोर आलेली आहे. तर लक्षामध्ये घ्या शेतकरी मित्रांनो, सर्वात आनंदाची बातमी शेतकऱ्यांना आज या ठिकाणी आलेली आहे. तर बघा, PMचा 20वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता या दिवशी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार. बघा या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, अत्यंत मोठी अपडेट आहे शेतकऱ्यासाठी. तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सत्य माहिती मिळणार आहे की नमो किसान महासन्मान निधी योजनेचा व पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता या ठिकाणी केव्हा शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होणार आणि या ठिकाणी किती निधी नमो शेतकरी योजनेसाठी या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे वितरित करणार आहेत. बघा, तर या ठिकाणी नमोचे किती पैसे मिळणार आणि PMचे किती पैसे मिळणार, असे दोन्ही योजनांचे मिळून एकूण किती पैसे मिळणार ही संपूर्ण डिटेलमध्ये माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. आणि काही शेतकऱ्याला मागील हप्ते रखडले आहे, काही शेतकऱ्याचे मागील हप्ते मिळालेले नाही, त्याबद्दल देखील आपण या ठिकाणी माहिती जाणून घेणार की ते हप्ते पुन्हा शेतकऱ्याला जर मिळवायचे असेल तर काय काम करावं लागणार. बघा, PMचा आणि नमोचा हप्ता मिळण्यासाठी देखील शेतकऱ्याला एक मोठं काम करावं लागणार, त्याशिवाय शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हप्ता मिळणार नाही. तर बघा, अत्यंत छोटा व्हिडिओ आहे, 5 मिनिटाचा व्हिडिओ आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्याला संपूर्ण माहिती कळून जाईल की जर नमोचा हप्ता किंवा PMचा हप्ता जर शेतकऱ्याला मिळवायचा असेल तर एक काम देखील करावं लागणार. चला तर मग या ठिकाणी जाणून घेऊया की नमोचा व पीएम किसान महासन्मानचा योजनेचा हप्ता शेतकऱ्याला किती मिळणार व केव्हा मिळणार. तर बघा या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी सांगायची आहे. या महिन्यात तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनेचे हप्ते एकत्रितपणे मिळणार आहे. याचा अर्थ असा आहे की या महिन्यात एकत्रित 5000 रुपये तुमच्या खात्यावर जमा होतील. पण हे पैसे कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे, त्यासाठी कोणकोणत्या अटी पूर्ण कराव्या लागणार, बघा हप्ते कधी आणि या ठिकाणी कसे मिळणार याविषयी आपण अगदी 5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी माहिती जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो, गेल्या काही महिन्यांपासून पीएम किसान योजनेचे 18 ते 19 हप्ते या ठिकाणी तुम्हाला मिळालेले आहेत, तुमच्या खात्यावर जमा झालेले आहेत. त्याचप्रमाणे नमो शेतकरी योजनेचे 5 ते 6 हप्ते देखील तुम्हाला मिळालेले आहेत. मात्र काही शेतकऱ्यांना अडचणीमुळे हप्ते या ठिकाणी रोखले आहे, मिळालेले नाहीत. आता पुढे हप्ते मिळण्यासाठी तुम्हाला काही गोष्टी पूर्ण कराव्या लागणार आहेत. आता जाणून घ्या सर्वात महत्त्वाची गोष्ट. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट जर सांगायची झाली तर ही गोष्ट काय या ठिकाणी गोष्ट नाही, ही गोष्ट म्हणजे की माहिती आहे. बघा, म्हणजेच तुमची KYC पूर्ण असणे आवश्यक आहे. KYC केल्याशिवाय तुम्हाला मागील आणि पुढील हप्ते मिळणे कठीण होईल. शिवाय तुमचे बँक खात्यात आधार लिंक केलेले असणे आवश्यक आहे. परंतु KYC आणि आधार लिंक हे पूर्ण बघा करूनही पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत हप्ते मिळण्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा दस्तावेज म्हणजे की फार्मर ID card. आता फार्मर ID card तुम्हाला काढणं गरजेचे आहे. बघा, आपण हमखास या ठिकाणी सांगत आलो आहे की शेतकऱ्याला फार्मर ID card ॲग्रीटेकच्या माध्यमातून असो किंवा ऑनलाईन असो, जे काय फार्मर ID card आहे हे निघते. हे जर तुम्ही काढले तर तुम्हाला कसलीच अडचण येणार नाही. अगदी कमी वेळेमध्ये आपण या व्हिडिओ संपवण्याचा प्रयत्न करूया. आता शेतकरी मित्रांनो, फार्मर ID card म्हणजे शेतकरी ओळखपत्र, जे तुमच्या आधार कार्ड प्रमाणेच असते, पण हे खास शेतकरी योजनेशी संबंधित असते. यात शेतकऱ्यांची संपूर्ण माहिती असते. फार्मर ID शिवाय तुम्हाला पीएम किसान असो किंवा नमो किसान असो किंवा पीक विमा असो, इतर शेतकरी योजनेचा लाभ मिळू शकत नाही. म्हणून जर तुम्ही फार्मर ID card काढलेले नसेल तर त्वरित काढणे गरजेचे आहे. यामुळे तुम्हाला फक्त हप्ते मिळणार नाहीत तर पीक विमा, खत अनुदान, विविध योजनेचा लाभ देखील घेता येणार आहे. बघा, पीएम नरेंद्र मोदी यांनी स्पष्टपणे या ठिकाणी जाहीर केलेलं आहे, ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID card नसेल त्यांना कोणत्याही योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यामुळे फार्मर ID card काढणे अत्यंत गरजेचे आहे. आता जाणून घेऊया हप्ता कधी मिळणार आणि काय काम तुम्हाला करायचे आहे, एका मिनिटातच जाणून घेऊया. बघा तर शेतकरी मित्रांनो, याबाबत महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीत घोषणा करण्यात आली होती की पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेत वाढ होईल. बघा, मात्र सध्या पीएम किसान योजनेत वाढ झाली नाही, पण नमो शेतकरी योजनेत वाढ होण्याची दाट शक्यता आहे. त्याचे कारण देखील आपण तुम्हाला सांगणारच आहोत की काय या ठिकाणी नमोमध्ये वाढ होणार आहे. तर बघा, सध्या योजनेप्रमाणे बघा, पीएम किसान योजनेअंतर्गत तुम्हाला दर 4 महिन्याला 2000 रुपये मिळतात. हे सर्व शेतकऱ्याला माहीत आहे. वर्षाला एकूण 6000 रुपये होतात. तर बघा, नमो शेतकरी योजनेत दर 4 महिन्याला 2000 रुपये दिले जातात. जर वाढ झाली तर बघा, तर महिन्याला पीएम किसानचे 2000 आणि नमो शेतकरी योजनेचे 3000. जर नमोमध्ये वाढ झाली तर नमोचे 3 आणि पीएमचे 2 असे मिळू शकतात. म्हणजे की एकत्रित 5000 रुपये या ठिकाणी होऊ शकतात. पण वाढ जर झाली नाही तर सध्या बघा मिळणाऱ्याप्रमाणे पीएम किसानचे 2 आणि नमोचे 2 असे तुम्हाला 4000 रुपये मिळणार आहे. ही बाब लक्षामध्ये घ्या. यूट्यूबवर अनेक फेक बातम्या सुटलेल्या आहे. फेक बातम्यांवर विश्वास ठेवू नका. फेक यूट्यूबरपासून सावधान राहा. तुम्हाला फक्त 4000 रुपये मिळू शकतात. जर देवेंद्र फडणवीस यांनी कृपा केली तर शेतकऱ्याला 5000 रुपये मिळणार. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला येत्या जून महिन्यात पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे हप्ते जमा होण्याची शक्यता आहे. बघा, ही सूत्रांनी दिलेली माहिती आहे. पीएम किसानचे मागील हप्ते जे काय थांबले होते ते या ठिकाणी लक्षामध्ये घ्या शेतकरी मित्रांनो, 28 मेपासून तुमच्या खात्यावर देखील जमा होऊ शकतात. आता तुम्हाला काम देखील करावं लागणार, तेव्हाच हे पैसे तुमच्या खात्यावर जमा होणार. आता जाणून घ्या की हे हप्ते तुम्हाला जमा होण्यासाठी काय महत्त्वाची अट या ठिकाणी पूर्ण करावी लागणार. आता शेतकरी मित्रांनो, यासाठी तुम्ही बँक खात्याला आधार लिंक केलेले असावे आणि KYC पूर्ण केलेले असावे. बघा, तुम्हाला जर हप्ता जर मिळायचा असेल तर बघा, तसेच फार्मर ID card फार गरजेचे आहे. जर या गोष्टी केल्या नसतील तर पैसे मिळण्यास अडचणी येऊ शकतात. शेतकऱ्यांनी आपली जमीन नोंदणी लँडस्केप कागदपत्रे तहसीलमध्ये तपासून दुरुस्त करावी. यावेळी पैसे जमा होण्यास अडथळा येऊ शकतो. म्हणजे की बघा, तुम्ही जर तुमची काही चुकी असेल फॉर्म भरताना PMचा, तर तुम्हाला ती चुकी दुरुस्त करायची आहे, तर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी हप्ता मिळून जाणार आहे.
आता आपण काय करूया, या ठिकाणी सार पाहूया, छोटासा या ठिकाणी सार पाहून घेऊया. म्हणजे की बघा, शेतकऱ्याला काय अडचण येणार नाही. जो शेतकरी या ठिकाणी व्हिडिओ सोडून गेलेला आहे त्याचा या जे काय फायदा आहे तो बुडलेला आहे, परंतु ज्या शेतकऱ्याने व्हिडिओ स्किप केलेला आहे त्याला देखील याचा फायदा होणार. बघा, KYC करा. बघा, आपल्या बँक खात्याचे KYC नक्की करा. शिवाय आधार कार्ड लिंक करायचे, फार्मर ID card नक्की काढायची. बघा, ही ओळख प्रक्रिया त्वरित पूर्ण करायची आहे. लँड संबंधित समस्या दूर करा. तहसीलमध्ये जाऊन जे काय तुमची चुकीची माहिती जर भरलेली असेल पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा फॉर्म भरताना, तर हा चुका दुरुस्त करा. बघा, आणि एक महत्त्वाची माहिती, जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर आपल्याला या ठिकाणी कमेंट देखील करू शकता. आपला कमेंट बॉक्स या ठिकाणी शेतकऱ्यासाठी खुलाच आहे, सुरूच आहे. आपण कमेंट बॉक्स या ठिकाणी बंद केलेला नाही. शेतकरी आपल्याला बिनटोक या ठिकाणी कमेंट करू शकतात. आता शेतकरी मित्रांनो बघा, एक सर्वात महत्त्वाची बातमी देखील जाणून घ्या. पीएम किसान नमो शेतकरी योजनेची जी काय आर्थिक मदत आहे, मदतीसाठी बघा, जर तुम्हाला मदत मिळायची असेल तर अटी पूर्ण गरजे आहे. बघा, जर या ठिकाणी लाभ घेण्यासाठी वरील सर्व अटी पूर्ण करणे फार महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला हप्ते मिळत नसतील तर त्वरित KYC, Aadhaar link, farmer ID याबाबत लक्ष द्या. बघा, तसेच तुमच्या जमिनीच्या कागदपत्र तपासून दुरुस्त करा. तुम्हाला या योजनेचा दर महिन्याला 5000 रुपये या ठिकाणी मिळू शकतात. म्हणजे की बघा, आता दर 5 महिन्याला पहा, 5 महिन्याला तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळू शकतात, जे तुमच्या शेतमजुरीसाठी मोठा आधार बनू शकते. बघा, तुम्हाला बी भरण्याला देखील पैसे मिळू शकतात. आता हप्ता या ठिकाणी लवकर येण्याचे कारण बघा, पेरणी जवळ आली, त्यामुळे हे सरकारने मोठा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो जाणून घ्या, या ठिकाणी यूट्यूबवर अनेक अफवा सुटलेल्या आहे की 6000 रुपये या ठिकाणी शेतकऱ्याला मिळणार. आता खरंच 6000 मिळणार का जाणून घ्या. तर 6000 नाही मिळणार, फक्त 5000 रुपये या ठिकाणी मिळू शकतात. बघा, 3000 रुपये नमोचे मिळू शकतात, म्हणजे की 5000 रुपये शेतकऱ्याला मिळू शकतात. आता एक सर्वात महत्त्वाचं शेतकऱ्याला सांगायचं आहे ते म्हणजे की काही शेतकऱ्यांचे हप्ते रखडले आहे. आता ज्यांचे हप्ते रखडले आहे त्यांच्यासाठी एक महत्त्वाची माहिती, जर तुम्ही पोस्ट ऑफिस, डाक विभागाचे जर खाते उघडले, म्हणजे की पोस्ट बँक असो किंवा पोस्ट खाते असो, बघा आता हे पोस्ट खाते पोस्ट बँक या ठिकाणी एकच आहे. आता तुम्ही पोस्ट बँकचे जर खाते जर उघडले तर तुम्हाला एक पण हप्ता अडकणार नाही. तुम्हाला खातं उघडायचं आणि एक KYC करायची आहे, म्हणजे की तुमच्या खात्यावर रखडलेले पण हप्ते या ठिकाणी येऊन जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही महत्त्वाची बातमी आहे. फेक बातम्यांपासून सावधान राहा. नमोचे 3000 आणि PMचे 2000 असे मिळून शेतकऱ्याला 5000 रुपये मिळू शकतात. आता शेतकरी मित्रांनो, ही होती या ठिकाणी आजची अपडेट. धन्यवाद.